नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सागर ॲग्रोच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्षे सर्व प्रकारची अवजारे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. नवनवीन आणि नवीन टेक्निकल घेऊन वापरण्यात आलेली सर्व प्रकारची अवजारे आपण देत आहोत. त्यापैकीच आज आपण भारतातला सर्वात पहिला असा 18.5 HP engine असलेला 3 सिलेंडरचा फक्त आणि फक्त 2.5 फूट रुंदीचा ट्रॅक्टर आपण आज शेतकऱ्यांच्या सेवेत उपलब्ध करून देत आहोत. सर्वात बेस्ट आणि सर्व शेतकऱ्यांना परवडणारा असा ट्रॅक्टर आपण आज सागर ॲग्रोच्या माध्यमातून आपल्या सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये ते उपलब्ध केलेला आहे. या ट्रॅक्टरला आपण जर पाहत असाल तर याला जे इंजिन वापरलेलं आहे ते VST कंपनीचं 18.5 HPचं आणि 3 सिलेंडर असणारं इंजिन आपल्याला दिलेलं आहे. अगदी 2.5 फूट रुंदीमध्ये आपल्या भारतामध्ये कुठलाही ट्रॅक्टर 16.5 HPच्या पुढचा नव्हता. आज आपण पहिल्यांदा सनराईज या कंपनीचा JD सिरीजमधलं हे मॉडेल आपल्याला MT 925 DI orchard हे मॉडेल आपण उपलब्ध केलेलं आहे. या कंपनीला जर बघितलं तर इंजिन तर VSTचं आहे, बॉश पंप दिलेला आहे, एक साईडची बॅटरी दिलेली आहे, त्याला जे टायर दिलेले आहेत हे JKचे आणि 6-16चे टायर दिलेले आहेत पाठीमागचे. पुढचे जर टायर पाहत असाल आपण तर 450 10चे टायर दिलेले आहेत, जेणेकरून आपल्याला टर्निंग रेडियस व्यवस्थित मिळावा, कमी रुंदीमध्ये चांगला चालावा असा ट्रॅक्टर आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं जर आपण ह्याचं गिअर बघत असाल तर साईड शिफ्ट गिअरमध्ये दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला गिअर टाकायला त्रास होणार नाही. तर तुम्हाला लो हाय आणि रिव्हर्स दिलेला आहे, स्पेशल चाकाला स्पेशल ब्रेक दिलेला आहे, पायातली रेस हातातली रेस दिलेली आहे, दोन्ही साईडला मिरर दिलेले आहेत. परत तुम्हाला हायड्रॉलिक लिव्हर पण इथे दिलेले आहेत. सीट तुम्हाला ॲडजस्टेबल दिलेलं आहे, सीट बेल्ट दिलेला आहे, जेणेकरून नवीन नवीन सुविधा आपल्याला या कंपनीने उपलब्ध करून दिल्या आहे. इंडिकेटर दोन्ही साईडचे, पाठीमागचे तुम्हाला LED light दिलेले आहे. तुम्हाला इथं पाठीमागं अवजार जोडण्यासाठी लिंकेज, परत PTO शॉपला रोटरी दिलेला आहे. तुम्हाला याला सर्व प्रकारची अवजारे जोडता येतात, जेणेकरून तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड रोटरला हा सगळ्यात जास्त वापरता येणारा ट्रॅक्टर आहे.
लिफ्टिंग कॅपॅसिटी वगैरे?
ह्याची साधारणतः लिफ्टिंग कॅपॅसिटी 700 किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. सर्व प्रकारचे तुम्ही अगदी ब्लोअर जोडू शकता, ट्रॉली जोडू शकता, फन, पाळी, सरी, रेझर, पेरणी यंत्र, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर, सर्व A to Z अवजारे तुम्हाला ह्या ट्रॅक्टरची आपल्याकडे उपलब्ध आहेत व सर्व जोडता येणारी अवजारं आपल्या सागर ॲग्रो मॉलच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेले आहे. येथे तुम्हाला हातामध्ये सर्व स्विच वगैरे दिले आहे. तुम्हाला मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी फक्त USB charger कनेक्टिंगसाठी चार्जर पॉईंटसुद्धा कंपनीनं आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. डिजिटल मीटर सर्व तुम्हाला यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आपण अगदी हा 3 सिलेंडरमध्ये असल्यामुळे अगदी फायरिंगसुद्धा तुम्हाला अगदी एकदम स्मूथ मिळतं. असा दर्जेदार असा ट्रॅक्टर आपल्या सागर ॲग्रो मॉलमध्ये उपलब्ध आहे. तरी आपण एक वेळेस सागर ॲग्रो मॉल पंढरपूर या ठिकाणी भेट द्या व अधिक माहितीसाठी आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.